हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
आणि आपल्या ऐतिहासिक अशा राम मंदिरात फलटणच्या ज्या राम लक्ष्मण आणि सीतामाईच्या मूर्ती अहिल्यादेवींनी साक्षात आपल्याला दिलेल्या होत्या, सगुणाबाबा महाराजांच्या काळातली ही गोष्ट आहे. 400 वर्षापूर्वीची ही देवळं आहेत. माझ्या आजोबांच्या काळात, सन्माननीय महाराज साहेब महाराजांच्या काळात एकदा जीर्णोद्धार झाला होता. त्याच्यानंतर बरेच दिवस आमच्या मनात होतं संजूबाबांना सगळ्यांच्याच ट्रस्टीच्या की जीर्णोद्धार हे आपल्या देवळांचा करायला पाहिजे. आणि मग अयोध्याची ही पुण्यमय अशी दिवस बघून आजही आम्ही या घेतलेला आहे. आर्किटेक्ट साहेब इथं बसलेले आहेत. या सर्वच कार्यक्रमाला एक वेगळ्या प्रकारची शान आणि आपल्या इतिहासाचं पुनर्जीवन या देवळाच्या माध्यमातून, आणि त्याचप्रमाणे फक्त रामाचं देऊळ आम्ही जीर्णोद्धार करणारे असं नाही आहे, पण दत्ताच्या मंदिराचाही जीर्णोद्धार एवढं आटपलं की ते सुरू होणार आहे. आणि एक एक करून जानाई म्हणा, जावळीचं म्हणा, ह्या सगळ्याच्याच ह्याच्या मागे लागून आपल्या phaltan तालुक्याच्या आणि संस्थांचा इतिहास हा आपण जपायचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
आज अयोध्येला श्रीराम प्रभूंच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या सर्वांच्या मनामध्ये त्या ठिकाणी भव्य राम मंदिर व्हावं अशा प्रकारची जी सर्वांची इच्छा होती ती आज पूर्णत्वाला गेलेली आपल्याला दिसून येते. आणि त्याच मुहूर्तावर फलटणचं श्रीराम मंदिर एक अत्यंत ऐतिहासिक मंदिर आहे, आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहे. आणि phaltan म्हटल्यानंतर राम हे साहजिकच त्या ठिकाणी आपोआपच आपल्या मुखामध्ये राम येतो. त्यामुळे अनेक वर्षाची परंपरा लक्षात घेऊन त्या ठिकाणी श्रीराम मंदिर आणि श्री दत्त मंदिर या दोन्ही शिखरांचा जीर्णोद्धार करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आणि त्या दृष्टीने आजच्या या शुभमुहूर्तावरती मंडपाची दुरुस्तीच आहे, त्याच्यामध्ये काही फार करण्यासारखं नाही आहे, परंतु जे जे गरजेचं आहे की जेणेकरून या मंदिरामध्ये आपल्याला टिकाऊ स्वरूपामध्ये आणि पुढं काळामध्ये आपल्याला योग्य प्रकारे मंदिराची रचना आणि मंदिराचे संपूर्ण आर्किटेक्चर राहील, पूर्वी होतं त्याप्रमाणे राहील, अशा दृष्टिकोनातून आपण पूर्णपणे दोन्ही शिखरांची, दत्त मंदिर आणि राम मंदिर दोन्ही शिखरांची पूर्णपणे त्या ठिकाणी जीर्णोद्धार करत आहोत आणि मंडप सुद्धा त्या ठिकाणी दुरुस्त करून आपल्या फलटणच्या वैभवात भर टाकणारी ही दोन्ही मंदिरं आहेत. किंबहुना त्यांच्यामुळं फलटणचं वैभव आहे. ही दोन्ही मंदिरं उत्तम स्थितीमध्ये त्या ठिकाणी करण्याच्या दृष्टीने आजच्या या शुभमुहूर्तावर आपण सुरुवात केलेली आहे.
स्वप्नातील घराचं नातं असतं मायेचं, आपुलकीचं. मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता विंचुर्णी रोड, जाधववाडी, तालुका phaltan. संपर्क विनोद घाडगे, 9922643104.